नमस्कार, मी सायली आणि आपण पाहत आहात pune lok news. इंडिगोच्या सलग रद्द होत असलेल्या उड्डाणांमुळेच अडचणीत सापडलेल्या प्रवाशांसाठी आता सेंट्रल रेल्वे पुढे सरसावलेला आहे. पुणे विमानतळावर गेल्या काही दिवसांपासून उड्डाणे रद्द, विलंब आणि शेकडो प्रवासी अडकून पडणे या गोंधळावर उपाय म्हणून सीआरने तातडीच्या विशेष रेल्वे सेवा सुरू केलेल्या आहेत. या स्पेशल ट्रेन्समुळे पुणे मुंबई, पुणे नगर, पुणे सोलापूर आणि पुणे दौंडच्या दिशेने प्रवाशांची मोठी सोय होणार आहे. अचानक उड्डाण रद्द झाल्यानंतर पर्यायी प्रवासाचा पर्याय मिळावा म्हणून या गाड्या तत्काळ सुरू करण्यात आलेल्या आहेत. रेल्वे प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार याच गाड्यांसाठी अतिरिक्त डब्बे, सुरक्षा कर्मचारी आणि ऑन ग्राउंड स्टाफही नियुक्त करण्यात आलेला आहे. म्हणजेच प्रवाशांना लास्ट मिनिट धावपळ करावी लागू नये याची पूर्ण काळजी घेतलेली जात आहे. इंडिगोच्या फ्लाइट्स रद्द झाल्यामुळे अडकलेल्या प्रवाशांसाठी हा मोठा दिलासाच आहे, कारण विमानतळावर तासनतास थांबलेल्या लोकांना शेवटी प्रवाशाचा भरोसाचा मार्ग मिळतोय. आपण पाहत रहा pune lok news.